हॅलो.
हॅलो.
आवाज येतो का सर?
सर नमस्कार सर.
नमस्कार. आवाज येतोय का सर?
हो, आवाज येऊन राहिला, येते स्पष्ट एकदम.
करा सर चालू. चालू करायचं का?
हो. नमस्कार सर.
नमस्कार सर, आम्ही जालना जिल्ह्याचे प्रशिक्षणार्थी.
हा.
आज ते ऑर्डर संदर्भामध्ये आम्ही कौशल्य विभागाकडे गेलो होतो, तर त्यांनी समजा सगळे आमच्या ऑर्डर म्हणजे आतापर्यंत त्यांनी कोणालाच मेल केलेले नव्हते, पण आज आम्ही सगळेजण म्हणजे जवळपास आता आहेत मुलं, पण 100-150 मुलं तिथे गेल्याच्या नंतर सर की त्यांनी लगेच मेल पाठवून प्रत्येक आस्थापनेला 2 दिवसात ऑर्डर देतोच म्हणून सांगितलं. पण याच्यामध्ये एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा झाला आमचा शिक्षण विभागाचा, की शिक्षण विभागाचे त्यांनी एक पत्र काढलेले की बाबा त्यांना ऑर्डर आता द्यायच्या की जूनमध्ये द्यायच्यात, आणि पण 30 एप्रिल पर्यंत जर आम्हाला ऑर्डर नाही मिळाल्या तर त्याचे कोणीही समजा कोणताच कौशल्य विभाग असेल की इकडं शिक्षणाधिकारी असेल की जिल्हा प्रशासन विभाग असेल, कोणीही जबाबदारी घ्यायला तयार नाही सर. तर समोरचं मार्गदर्शन तुम्ही करावं, काय करावं नेमकं आम्ही?
नाही, आता त्यांना एकच म्हणा सर, तुम्ही आम्हाला लेखी पत्र द्या.
जिल्ह्याला उभ्या इथं जिल्ह्याचे, सॉरी सर, जिल्हा परिषदला आम्ही सध्या शिक्षण विभागाला उभे आहेत आणि आम्ही त्यांना स्पष्टपणे निवेदन दिलेले आहेत की जोपर्यंत आमच्या ऑर्डर मिळत नाही किंवा आम्हाला लेखी स्वरूपामध्ये तुम्ही हे देत नाहीत की लेखी स्वरूपामध्ये आम्हाला पत्र तुम्ही काढत नाही की जूनमध्ये देणार आहात की आत्ता देणार आहात, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीत, असं त्यांना स्पष्टपणे निवेदन दिलेले आहेत. निवेदनाच्या कॉप्या पण आहेत. हे बघा सर, आम्ही त्यांना पत्र दिलं, सामान्य प्रशासन विभाग शिओ मॅडम शिओला दिलेले, त्याच्यानंतर जिल्हा कौशल्य विकासला दिलेले आणि शिक्षण विभागाला पण आम्ही हे पत्र दिलेले. तर त्यांनी शिक्षण विभागाने असं पत्र का म्हणजे कौशल्य विभागाने पत्र काढलेले की बाबा जोपर्यंत आता समजा मे मध्ये सुट्ट्या आहेत तर मे मध्ये मग त्या विद्यार्थ्यांना तुम्ही प्रशिक्षण कोणत्या पद्धतीने घेणार, असं त्यांनी शिक्षण अधिकाऱ्याला पत्र पाठवलेले. आणि शिक्षण अधिकारीचं म्हणणं आहे की बाबा आम्हाला सुट्ट्या आहेत, मग आम्ही तुम्हाला नियुक्त्या कशा, तर आमचं म्हणणं आलं की बाबा बाकीच्या सगळ्या जिल्ह्यांना दिलेले आहेत, मग आमचा जिल्हा का थांबवलाय? तर त्यांचं म्हणणं आलं की आम्ही तुम्हाला जूनमध्ये देऊ, जूनमध्ये देऊ, पण ते आम्हाला कोणत्याही प्रकारचं लेखी देत नाहीये. तर आम्ही त्याच्यासाठी आता इथं उपोषणाला बसणार आहोत.
Hello sir.
हा सर, बोला ना.
माझं काय म्हणणं आहे,
हा,
आता बघा त्यांना काय म्हणायचं की 30 एप्रिल पर्यंत तुम्ही आम्हाला जॉईन करून घ्या, ते आमचं आम्ही बघून घेऊ पुढच्या महिन्यात काय करायचं ते. यांना जर सरकारी आदेश असतील की 30 तारखेपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये जॉईन करून घ्यायचं, यांनी सरकारी आदेशाचं पालन करणार नाहीत का हे? आणि राहिली गोष्ट शिक्षण अधिकाऱ्यांची,
नाही, सरकारी आदेशाचे पालनच करा ना सर. तिकडे कौशल्यवाले शिक्षणाधिकाऱ्याकडे पाठवले, शिक्षणाधिकारीवाला पुन्हा कौशल्याकडे पाठवले आणि दोघांवर हात करून टाकायले.
तुम्ही लेखी द्या मला.
लेखी पण देणं चालले सर. तर त्याच्यासाठी आम्ही एक पर्याय ठरवला आहे, त्यांच्यावर माहितीचा अधिकार टाकणे आणि तो जो संदर्भ आहे आपला महाराष्ट्र मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा समजा जो 10 तारखेचा GR आहे, त्या संदर्भानुसार त्यांच्यावर आम्ही माहितीचा अधिकार टाकणार आहोत.
नाही, पण तुम्ही माहितीचा अधिकार टाकला तर तुम्हाला 15 दिवस ते एक महिना लागेल. त्याच्यामुळे आता शेवटचे 7 दिवस बाकी येतात, त्याच्यात 2-3 दिवस सुट्ट्याचे जातील.
हा सर, तर त्याच्यासाठी आम्ही मग उपोषणाला बसावं लागेल त्यांच्या ऑफिस समोर आम्हाला.
100% आणि काहीतरी वेगळं करावं लागेल का जेणेकरून त्यांचं आणि प्रशासनाचं, पत्रकारांचं लक्ष तुमच्याकडे वेधलं जाईल. कारण की हा सरळ सरळ प्रशिक्षणार्थींवर अन्याय आहे.
हो ना. नाही ना सर, आमच्या जिल्ह्यावर म्हणजे खूपच मोठा आहे. एक तर प्रत्येक गोष्टीमध्ये आता बाकीच्या आस्थापनेचे पण त्यांनी आज ईमेल पाठवले सर. आतापर्यंत त्यांनी फक्त झोपेचं सोंग घेतलेले, कोणत्याच प्रकारचे ईमेल पाठवत नाही का काहीच करत नव्हते. आज आम्ही सगळेजण गेल्याच्या नंतर त्यांनी बाकीच्या म्हणजे आस्थापनेला ईमेल पाठवलाय की बाबा यांना रुजू करून घ्या म्हणून, आणि अजून पण ती रिजॉइनिंगची टॅब चालू झालेली नाहीये सर.
अच्छा,
आणि पेमेंट बद्दल बोललो तर ते म्हणे आधार व्हेरिफिकेशन, तर आधार व्हेरिफिकेशन सगळ्यांचं झालेलंच आहे ऑलरेडी. फक्त इथं सगळ्यात मोठा मुद्दा व्हायला आमचा शिक्षण विभागाचा की ते आम्हाला ऑर्डर देणं चाललेत आणि कोणत्याही प्रकारचं लेखी पण देणं चाललेत.
तुम्ही एक काम करा, आज तिथून हटूच नका, पाहून घेऊ पुढचं पुढं काय होतं ते.
नाही, हटणार पण नाहीये सर आम्ही. आम्ही आज हटणार नाही. आम्ही इथं आता सध्या शिक्षण अधिकारी जिल्हा परिषदला आहेत आणि इथून आम्ही पुन्हा लगेच रिटर्न कौशल्य विभागाला जाणार आहेत आणि त्यांच्या ऑफिस समोर बसणार आहेत आम्ही उपोषणाला.
एक तुम्ही करू शकता तिथं
की बाबा जरा आम्हाला समजा लेखी द्या, तुम्ही जून मध्ये देता की जुलैमध्ये देता की ऑगस्ट मध्ये देता, जोपर्यंत आम्हाला लेखी मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या कार्यालयासमोरून हलणार पण नाहीये.
तुम्ही एक काम, शासनाच्या नावाने बोंबा मारो आंदोलन तुम्ही ताबडतोब सुरू करा तिथच्या तिथं आताच.
ठीक आहे सर.
काय करू शकता आपण माहिती आहे का आता, कारण की लक्ष वेधायचं आहे ना. शिक्षणाधिकाऱ्याच्या नावाचा बोंबा मारा डायरेक्ट बांबाच्या, आणि जिल्हा सहाय्यक आयुक्ताच्या नावाचा सुद्धा बोंबा मारा. बस शिक्षण विभागाचा हो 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 असं जोरानं चालू दे, तिथं काही होत नाही.
आता आम्ही
त्याच्या बापाला काय भियायचं करण्याचं काम नाही. हलकटांना त्यांना समजत नाही का?
नाही आता ते
त्यांना एक सांगा सर, एक मिनिट,
हा.
त्यांना एक सांगा. तर बघा, एक महत्वाचं म्हणजे काय की भंडारा जिल्ह्याचं पत्र निघालं, नंदुरबार जिल्ह्याचं पत्र निघालं, धुळे जिल्ह्याचं पत्र निघालं आणि जळगाव जिल्ह्याचं पत्र निघालं शिक्षण विभागाचं. मी ते तुम्हाला पाठवतो, मला व्हॉट्सअपला तुम्हाला पाठवतो मी, तुम्ही ते शिक्षणाधिकाऱ्यांना दाखवा.
हो. हो सर.
आणि तुम्ही शिक्षणाधिकाऱ्यांजवळ बसूच नका, असा जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयाच्या समोर.
ओके चालेल सर. आम्ही तिथं गेल्याच्या नंतर पुन्हा काय करतो, तिथं समजा त्यांचं कार्यालय जोपर्यंत चालू आहे समजा तोपर्यंत आम्ही त्यांनाही बाहेर येऊ देत नाही आणि आम्ही तिथून हलत नाही सर आता.
आणि बघून घेऊ पुढचं पुढं काय होतं ते.
हो सर.
कारण की 30 एप्रिल येते, शेवटचे 2-4 दिवस राहिले, यांना अजून लाज वाटना झाली.
नाही ना, शिक्षण विभागाचा सगळा खेळ खंडोबाच मांडलाय सर यांनी. प्रत्येक वेळेस समजा आपण
आणि शिक्षण विभागात इतर सर्व सुद्धा विभागाचं तसंच आहे. यांनी काय कोणाला जॉईनिंग करून घेतलं नाही काय.
आता आमचा शेजारी सर छत्रपती संभाजीनगरचे ऑर्डर निघलेले आहेत आणि इथं ऑर्डर देणं चाललेत आम्हाला.
हो बरोबर.
आणि मी तुम्हाला शिक्षण विभागाचे सुद्धा ऑर्डर सुद्धा पाठवतो.
सर, हे व्हॉट्सअपला पाठवून द्या तुम्ही. आम्ही काय करतो, शिक्षण आता कौशल्य आयुक्त समोर जाऊन बसतो. आता थोडं थांबून समजा आपले कलेक्टर साहेब पण येणार आहेत, त्यांची पण भेट घेणार आहोत आम्ही.
मी तुम्हाला काय म्हणतो माहितीये का, मी जे तुम्हाला पत्र पाठवतो त्याचे तुम्ही प्रिंट काढून आणा, एक दोन जणांना पाठवून प्रिंट काढा.
हा सर.
आणि त्या प्रिंट दाखवा. आणखी कोण आहे तुमच्यासोबत?
आणखी म्हणजे सगळे प्रशिक्षणार्थी आहेत सर, आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्याच्यानंतर सगळेच आहेत समजा म्हणजे आठ तालुके सगळे पूर्ण विद्यार्थी बसलेले आहेत आणि काही अर्धे कौशल्य विभागाला बसलेले आहेत सर.
महिला भगिनीजवळ द्या एकदा फोन एखादा.
कोण बोलतोय?
बोला.
बोला.
मॅडम.
बोला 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 बोला. नाही बोला ना तुम्ही. तसं लाईव्ह आहे ना.
सांगा मॅडम, बोला.
घाबरतात का महिला बोलण्यासाठी?
हॅलो सर, आम्ही
ताई नमस्कार.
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 ताई, तुम्हाला एकच सांगणं माझं की बघा, तुम्ही आता सर्व महिला आणि पुरुष एकत्रित आलेले ना, आज ऑर्डर घेतल्याशिवाय तिथनं बाजूला हटूच नका, जाऊच नका बाजूला, जे होईल ते होईल बघून घेऊ.
नाही सर, आम्ही आज
आज उठायचंच नाही. त्यांना म्हणायचं जो मला तिथं ऑर्डर देत नाही तुम्ही आमचा प्रश्न मोकळा करत नाही. आणि ते काय म्हणतील तुम्हाला की वरिष्ठांचे आदेश नाही आले, वरिष्ठांचे आदेश नाही आले. त्यांना एकच म्हणा की वरिष्ठ तुमचे काय चंद्र सूर्याच्या पलीकडे बसले का, 30 एप्रिल नंतर सांगणार आहेत म्हणून.
कौशल्य विभाग आणि शिक्षणाधिकारी या दोन्हीमध्येच फिरू लागलो आम्ही.
नाही, बिलकुल त्यांना आज लेखी घेतल्याशिवाय जाऊच नका. पुढचं पुढं बघू काय होतं. यांना जे काय करायचं ते करू द्या. बोंबा मारून आंदोलन सुरू करा तिथं.
चालेल चालेल.
सर तिथं गेलो होतो ना आम्ही, युवा कौशल्य ऑफिसला गेलो होतो. त्यांनी काय सांगितलं की आम्ही त्यांना पत्र पाठवलेलं आहे म्हणे. तर ते ते म्हणे की तुम्ही सगळं त्यांच्या हातात आहे म्हणे, आता तुम्ही त्यांच्याकडे जा म्हणे. इकडे आलं तर इकडे ते काय म्हणतात की आमच्या हातात काही नाही, पगार पगार ते काढते, सगळं ते करतात म्हणे तुम्ही,
यांनी या
दिवाळीच्या सुट्टीत तुम्ही काम काय करणार ह्या लेखी दिलं नाही म्हणे आम्हाला.
आमच्या हातात काही नाही म्हणे. हा, आणि उन्हाळ्यात सुट्ट्यात तुम्ही काय काम करणार?
नाही नाही, शिक्षण विभागात शिक्षण विभागाचा गोळ यांनीच घालून ठेवलाय सुरुवातीपासून. यांनीच भिजत घोंगडं टाकलंय शिक्षण विभागातील विद्यार्थ्यांना.
मग ते फिरवा फिरवीचे कामं करायला लागले ना सर आम्हाला इकडून आता तिकडून इकडे यायला सांगितलं.
आम्हाला सकाळपासून घुमू लागले सर, दोन तीन चक्रा मारणार इकून तिकडे तिकून इकडे. कौशल्य विभाग.
आता आज तुम्ही चक्रा मारूच नका, आज तिथंच बसा. आता यांना पुरुषांना सांगा की तुम्ही बोंबा मारो आंदोलन करा. शिक्षण शिक्षण विभागाचा बो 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 काय होतं नाही, पुढचं पुढं बघून घेऊ यांचं.
तेच ना मग सर आता.
सर, त्यांचं असं म्हणणं आहे की सुट्ट्या, शाळांना सुट्ट्या लागतायत, तर आम्ही तुम्हाला काय काम द्यायचं?
शाळांना शाळांना सुट्ट्या जरी असल्या, शाळांना सुट्ट्या जरी असल्या मग काय नुसतं मग मुख्याध्यापकांना फुकटचा पगार नसतो का घरी बसून?
शाळेला दीर्घकालीन सुट्ट्या.
शिक्षकांना पगार नसतो का घरी बसून? आणि GR नुसार 9 जुलैचा जर GR असेल तुमच्याकडे, तर त्या 9 जुलैच्या GR मध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की जर आस्थापनेला सुट्टी असेल तर प्रशिक्षणार्थीला सुद्धा सुट्टी असते.
असतो, बरोबर आहे.
मग हा नियम लागू नाही पडत का प्रशिक्षणार्थींना? प्रशिक्षणार्थींनी 3 महिने दगड खायचे, माती खायचे, काय खायचे त्यांना विचारा. आणि त्यांना चांगल्या भाषेत बोलतच नका. आता त्यांना आडव्या हाताने घ्या, बघू काय होतंय तर.
चालेल सर, आम्ही परत कौशल्य विभागकडे जातो.
कौशल्य विभागात जाऊन बसतो.
हो.
आणि हा ते सर आपल्या सोबत कोण आहे तर मुख्य?
चालेल.
सर, माझं नाव विक्की पाखरे. नमस्कार सर.
पाखरे सर, तुम्ही थोडासा आडव्या हाताने घ्या त्यांना, बस झालं, सरक्या हाताने घेणं.
सर, आज आम्ही जोपर्यंत आम्हाला आदेश मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही सर. आम्ही ठाम निर्णय घेतलेला आहे सर आज.
लेखी द्या म्हणा तुम्ही जून मध्ये, त्यांना म्हणा लेखी द्या म्हणा. आणि मग हे आपल्याकडनं प्रतिज्ञापत्र लिहून घेणार आहेत त्यांना. पाखरे सर, 2-3 गोष्टी काय म्हणा माहितीये का?
सर, महेश सर, हे संबंधित जिल्ह्याचे जे अधिकारी आहे ते आमच्या जीवनाशी खेळत आहे साहेब. ते आम्हाला शिक्षण अधिकारी पाठवत आणि शिक्षण अधिकारी कौशल्य विभागाच्या अधिकारीकडे पाठवत आहे.
हो.
इथं आम्ही सकाळपासून ह्या विभागात त्या विभागात जात आहे साहेब.
हा, त्यांना सरळ म्हणा की शिक्षण विभागाने अजून अद्यापर्यंत कुठलंही पत्र काढलेलं नाहीये. जिल्हा सहाय्यक आयुक्तांना म्हणा की तुम्ही यांना ऑर्डर द्या म्हणा, 30 तारीख शेवटची आहे, मग 30 तारखेच्या नंतर कधी जॉईन करणार आहे?
हो
तर दुसरी महत्वाची गोष्ट त्यांना सांगा.
सर, महेश सर, शिक्षण विभागच नाही पण प्रत्येक आस्थापनेमध्ये कोणतीही ऑर्डर दिलेली नाही यांना. आणि ते म्हणे आम्ही 15 तारखेला मेल पाठवला. आम्ही संबंधित आस्थापनाला विचारलं होतं आणि आस्थापना म्हणते आम्हाला कौशल्य विभागाकडून कोणतीही लेखी मेल आलेला नाही.
नाही, यांना ईमेल पाठवला असेल यांनी, पण ते चेक करत नाहीत ना, ते चेक करत नाहीत, हे पाठवत नाहीत, यांना देणंच नाहीये.
हो,
नाही सर, यांनी आज आमच्या समोर ईमेल पाठवले नव्हते ईमेल.
अच्छा
आज पाठवले.
पत्र पण आज दिलंय आम्हाला. काल आता 10 तारखेला आपलं महाराष्ट्र शासनाचं पत्र निघलेलं की रिजॉइनिंग करा म्हणून, आणि यांनी आमच्या शिक्षण विभागाला आज पत्र पाठवलं की बाबा तिथं उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये हे प्रशिक्षणार्थी काय करतील. बाकीच्या जिल्ह्याचे लेटर सगळ्यांचे निघले, सगळे जॉईन पण केले. आम्ही मार्च पासून रिकामे बसलोय सर, आणि आज आम्ही तिथे गेलो म्हणून त्यांनी तारीख पण खाडाखोड केली, 21 तारीख केली, 22 ची 21 करून टाकली. आज 22 आहे सर. आजचं लेटर द्याय ना कालच्या डेटमध्ये दाखवलंय, आणि ते लेटर इथपर्यंत जवळच आहे सर. इथून जर हाक मारली तर कौशल्य विभागाला आवाज जाईल, तरी बी लेटर इथपर्यंत पोहोचलेलं नाही सर शिक्षण विभागाला अजून. म्हणजे फक्त उडाउडीचे उत्तर दिले सर हे.
सर, आज आहे का तुम्ही त्यांच्या नावावर तुम्ही एक काम करा ना, मोठमोठे अधिकारी आले ना तर बोंबा मारणं आंदोलन सुरू करा, पुढचं जे होईल ते होईल,
हो सर,
मागे घेऊच नका.
नाही मागे घेणारच
आणि
मागे नाही घेणार.
नाही सर. आता आम्ही कलेक्टरची वाट पाहतोय, कलेक्टर आल्याच्या नंतर जोपर्यंत आमचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणारच नाही.
नाही नाही, मी माझं काय म्हणणं आहे, तुम्ही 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 फक्त तिथं असं उभं राहून जर थांबले बसले तर काहीच होणार नाही. तुम्ही थेट बोंबा मारून आंदोलन सुरू करा तिथं. दुसरं, कारण की आवाज झाल्याशिवाय मग यांचं लक्षच नाही खेचलं जाणार तुमच्याकडं. आपण जर नुसतं तिथं उभं राहिलो ना तर काही काही होणार नाही. बा काहीतरी लोक आले तिथं थांबले तर
हा सर,
लक्ष वेधण्यासाठी काहीतरी वेगळं करा आता.
चालेल सर.